बघा, जर 7 बायका 7 झाडूंनी 7 मजले 7 तासात स्वच्छ करतात, तर 3 बायका 3 झाडूंनी 3 मजले किती तासात स्वच्छ करतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सूत्र समीकरणाच्या ढाच्यामध्ये बसवून सोडायचा झाल्यास लेंदी ठरतो. मग आता सोडवण्यासाठी युक्ती काय, गोष्टी लक्षात घ्या. 7 बायका 7 झाडूंनी 7 मजले आणि 7 तासात स्वच्छ करतात. म्हणजे ह्या बायका, हे झाडू, हे मजले आणि हे आहे तास. याला रास 1 म्हणायचं, म्हणजे पहिल्या राशीतील ही माहिती. प्रश्न विचारला, 3 बायका 3 झाडूंनी 3 मजले किती तासात स्वच्छ करतील. म्हणजे 3 बायका 3 झाडूंनी 3 मजले किती तासात स्वच्छ करतील, उदाहरणार्थ 1 तासात स्वच्छ करतील, ही रास 2 मधली माहिती एका खाली एक अशा पद्धतीनं मांडा. मात्र याला काय करावं लागते माहिती आहे का? द्रावण मिश्रण किंवा मिश्रण गुणोत्तर. यामध्ये जसे 2 प्रकारचे गहू, तांदूळ किंवा द्रावण एकमेकांमध्ये मिसळून जशा पद्धतीचा आपण कोलॅबरेट करतो, मर्ज करतो, त्या पद्धतीचा अवलंब इथं सुद्धा करावा लागतो. मग कसा करायचा ते, तो अवलंब करत असताना लेकरांनो लक्ष द्या, ह्या दोन गोष्टी, ह्या दोन गोष्टी असं समजा एक आहे, तर इथं हे 7 7, हे 3 आणि हे 7, तर इथं हे x, हे 7 आणि हे 3 3 अशा पद्धतीच्या 2 राशी तयार होतात. जसं की x 7 आणि याच्या गटामध्ये हे 3 3, याला जर समजा एका ढाच्यामध्ये घातलं, या 7 7ला, या 7 7ला, तर या यक्स सोबत 7 गुणीला हे 3 3 गुणीला, म्हणजे यक्स गुणीला 7 गुणीला 3 3 ही झाली जोडी बराबर. आता हे 7 7 3 आणि 7 7 7 3 आणि 7, लक्षात घ्या. अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार करावं लागते. मग आता पुढे चला. आता काय करता, यक्स सोबत गुणीला असलेले हे पद परस्पर विरुद्ध बाजूने जाताना काय तर भागीला स्वरूपात मांडावे लागतात. वाटल्यास हे पद याला आता खरं तर रास 1 आता म्हणायचं, ही रास 2 ठरेल, ही रास 1 ठरेल, लक्षात घ्या. मग आता 7 7 7 7 3 7 ही झाली रास 1, याला भागीला असते ही रास, किंबहुना संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडतात. या न्यायाप्रमाणे यक्स सोबत गुणीला असलेले हे 7 3 3 काय तर भागीला स्वरूपात, त्याच्यामधले यक्स इकडे ठेवा, म्हणजे या 7ला हे 7 कटतील आणि या 3ला हे 3 कटतील. उरतं काय तर 7 गुणीला 7 आणि भागीला 3, याचा अर्थ 7 7 49 भागीला 3. या 49 आणि 3चा जेव्हा तुम्ही भाग द्याल तेव्हा 16 3 48 आणि बाकी 1 उरेल. याचा अर्थ हा भागाकार 16 आणि बाकी अंशस्थानी मांडा, छेदस्थानी भाजक. आम्हाला दुसऱ्या राशीमध्ये तास विचारले, त्याचं उत्तर असं की 3 बायका 3 झाडूंनी 3 मजले किती तासात स्वच्छ करतील तर 16.1/3 तासात. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.